हुपरी इथं श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 31 वर्षांपासून दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात येतं. पहाटे 5:30ला सुरू होणाऱ्या दुर्गामाता दौडमध्ये शहरवासीय उत्साहात सहभागी होतात, तर नागरिकही रस्त्याच्या दुतर्फा रांगोळ्या काढून दौडचं स्वागत करतात. तरुणांबरोबर तरुणींचा दौडमध्ये उत्स्फूर्त सहभाग असतो. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं श्री दुर्गामाता दौड मोठ्या उत्साहात सुरू आहे. त्यामध्ये शहरातील शेकडो तरुण तरुणी उत्साहात सहभागी होत आहेत. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं गेल्या 31 वर्षांपासून शहरात दौडचं आयोजन होत आहे. ग्रामदैवत श्री अंबाबाई मातेच्या मंदिरात सकाळच्या आरतीसाठी आणि दिवसभर सुरू असणाऱ्या धार्मिक कार्यासाठी तसंच दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर भक्त सहभागी होत आहेत. दररोज पहाटे 5:30 वाजता दौड सुरू होते. शहरातील वॉर्डमधील ज्या मार्गावर दौड असते त्या भागातील बंधू भगिनी रस्त्यावर दुतर्फा रांगोळी काढून पुष्पवृष्टी करून दौडचं स्वागत आणि आतषबाजी करतात. भगवा ध्वज घेऊन स्फूर्ती गीत गात दौड सुरू होते. श्री अंबाबाई मंदिरात पूजा अर्चा केल्यावर आणि देवीच्या आरतीनंतर दौडची सांगता होते. गेल्या अनेक वर्षांपासून या दौडचं नियोजन शिवप्रतिष्ठानचे तालुका कार्यवाह अजित सुतार, संदीप सिद्धनुर्ले, रावसाहेब ढेंगे, अजित उगळे, किरण भिवटे, प्रकाश लोखंडे, अविनाश भंडारे, नानासो वाघराळे, किरण भिवटे, शरद सुतार, रमेश सुतार, प्रकाश बावचकर, ओंकार खांडेकर, धैर्यशील माने, रवी कोळेकर, अभिजित माणकापुरे, अजित खोत, भाऊसाहेब कडेमणी, संतोष कुंभार, मोहन कांबळे, उत्तम गायकवाड हे करतात.